नमस्कार. पवित्र मारियाचा सेवाभाव व आशेचा किरण देऊन स्थलांतरितांचा आदर करावा. फादर जॉर्ज डिऑब्रियो. हरिगाव येथे मतमाऊली यात्रापूर्व सहावा नोव्हेना संपन्न. शिरसगाव वार्ताहर. संत तेरेजा मतमाऊली भक्तिस्थान हरिगाव येथे मतमाऊली यात्रापूर्व सहावा नोव्हेना प्रसंगी फादर जॉर्ज डिऑब्रियो यांनी पवित्र मारिया स्थलांतराची व निर्वासितांची आशा या विषयावर प्रवचन करताना प्रतिपादन केले की आजची सध्याची परिस्थिती काय आहे. आपण या जगामध्ये प्रवासी आहोत. आपण आईच्या उदरातून बाहेर आल्यापासून प्रवासी आहोत. आज युक्रेनची काय परिस्थिती आहे, इतर देशात पण काय स्थिती आहे. युद्धामुळे सर्व लोक भीतीमुळे हजारो लोक स्थलांतरित होत आहेत. भारतात आलेले स्थलांतरित नागरिक हॉटेल आदी इत्यादी ठिकाणी आपली नोकरी करतात, उदरनिर्वाह करतात. पवित्र मारियाच्या जीवनात पाहिले तर ती देखील येशू ख्रिस्ताचा जन्म झाला त्यावेळी तेथील राजाने फरमान काढले की नवीन जन्मलेल्या शिशूचा शिरच्छेद करावा. मारियाने स्थलांतराचा अनुभव घेतला, परंतु तिने सर्वांना एक नवीन जीवन जगण्याची आशा निर्माण केली. आशेचा जो किरण आहे तो इतरांच्या जीवनामध्ये बिंबविला. ज्याप्रमाणे पवित्र मारिया जी होती तिने संकटांमध्ये अडचणींमध्ये तिने धीर सोडला नाही. निराशेच्या वेळी देखील आशा सोडली नाही, ती टिकून राहिली. आजही आपल्या सर्वांना सांगत आहे की आपल्याला आयुष्यामध्ये स्थलांतर करावे लागले तरी अडचणींमध्ये निराश होऊ नये. एक आशेचा जो किरण आहे जीवनामध्ये आपण तेवत ठेवला पाहिजे. आपल्या बाजूला कितीतरी लोक स्थलांतरित होऊन आले आहेत, त्यांचा आपण आदर केला पाहिजे, त्यांना सन्मानाने वागविले पाहिजे. आपल्याकडून माणूस म्हणून इतरांना, गोरगरिबांना, बेघर मदत करता आली पाहिजे. माऊलीच्या जीवनाचा आढावा घेतला तर ती कायम सर्वांना मदतीला धावली. सेवाभाव हा मत माऊलीच्या जीवनात होता. ती आपल्याला सांगते की तुम्ही देखील हा सेवाभाव व आशेचा किरण निर्वासितांच्यामध्ये पहा, त्यांना जगण्याची आशा व नवीन किरण द्या. या नोव्हेना प्रसंगी प्रमुख धर्मगुरू Reverend Father Dominic Rozario, Father Francis Ohal, Father Santan Rodrigues, Father Dominic Brahmane, Father Gilbert Fernandes सहभागी होते. गेल्या दोन दिवसापासून नोव्हेनाच्या कार्यक्रमावेळी वीज पुरवठा खंडित होत असतो. याकडे महावितरण अधिकारी यांनी लक्ष द्यावे अशी मागणी भाविक करीत आहेत. धन्यवाद.